यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे मंत्री धनंजय मुंडे परळीकडे रवाना झालेले आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या भेटीनंतर ते परळीकडे रवाना झाले आहेत. परळीमध्ये सध्या तणावाची परिस्थिती आहे. 2 दिवसामध्ये धनंजय मुंडे भूमिका घेणार अशी माहिती Jai Maharashtra ला विशेष सूत्रांनी दिली आहे. तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या भेटीनंतर धनंजय मुंडे हे परळीकडे रवाना झालेले आहेत. सध्या परळीमध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. वाल्मिक कराड याच्या समर्थकांनी तिथे आंदोलन पुकारलेलं आहे. परळी बंदची हाक देण्यात आली होती. ऐन मकर संक्रांतीच्या दिवशी बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्या होत्या आणि आत्मदहनाचा प्रयत्न देखील वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून करण्यात आला होता. आता मंत्री धनंजय मुंडे हे थेट परळीकडे रवाना झालेले आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेतल्यानंतर ते परळीकडे रवाना झालेले आहेत. परळीमध्ये सध्या तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकीकडे वाल्मिक कराडला शिक्षा व्हावी यासाठी आंदोलनं केली जात आहेत. धनंजय देशमुख आणि त्यांचं कुटुंबीय आंदोलन करताय, तर दुसरीकडे वाल्मिक कराडचा या हत्येशी काहीही संबंध नाहीये, त्यामुळे त्याच्यासोबत न्याय व्हावा यासाठी त्याची आई आंदोलन करत होती काही वेळापूर्वी, तर वाल्मिक कराडच्या समर्थकांनी देखील आंदोलन पुकारलं होतं, आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते. परळी बंदची हाक देण्यात आली होती आणि बाजारपेठा ऐन मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांनी बंद ठेवल्या होत्या. आत्मदहनाचा प्रयत्न वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून करण्यात आला होता. तर आता धनंजय मुंडे हे नेमकी काय भूमिका घेतात, त्या ठिकाणी परळीमध्ये जात आहेत, या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, धनंजय मुंडे हे परळीकडे रवाना झालेले आहेत. परळीमध्ये सध्या तणावाची परिस्थिती आहे, नेमकं कोणत्या कारणासाठी धनंजय मुंडे परळीकडे निघालेत?
आणि धनंजय मुंडे आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar आहेत यांची भेट घेतली आहे. नेमकी परळीमध्ये सध्याच्या तणावाची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीबद्दल उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासोबत धनंजय मुंडेची चर्चा झाली होती.
जी
उपमुख्यमंत्री म्हणून Ajit Pawar यांनी धनंजय मुंडे यांच्याकडून जो परळीचा आढावा घेतलाय तो सगळा त्यांनी तिथे सांगितला. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासोबत त्यांची चर्चा झाली आहे. येत्या 2 दिवसात सर्व परळीतील जी परिस्थिती आहे ती सामान्य झाल्यानंतर धनंजय मुंडे हे पत्रकार परिषद घेऊन आपली जी भूमिका आहे ती स्पष्ट करतील अशी जी माहिती आहे ती आपली विश्वसनीय सूत्रांनी दिली. मात्र सध्या ज्या घडीला आपण पाहायला गेलं तर आज धनंजय वाल्मिकी कराड धनंजय मुंडेचे जे समर्थक त्यांना मोका लावला आणि परळीत काही जी परिस्थिती.
धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.